श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर यांची the Deccan Sugar Technologist Association, Pune या संस्थेच्या निवडणुकीत कौन्सिल मेंबर म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली आहे. शंभर वर्षाचा इतिहास असणारी, साखर उद्योगातील विविध क्षेत्रातल्या तंत्रज्ञ आणि संशोधक यांची नावाजलेली डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन ही संस्था महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक या तीन राज्यात प्रामुख्याने कार्यरत असून तिचे मुख्यालय पुणे येथे आहे. या संस्थेच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीकरता झालेल्या निवडणुकीत कौन्सिल मेंबर म्हणून श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर यांची बिनविरोध निवड झाली आहे. श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पुष्कराज काडादी व कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांच्या शिफारशीने कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर यांनी या निवडणुकीकरिता नामांकन अर्ज भरले होते. काल अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी सदर गटातून समीर सलगर यांची बिनविरोध निवड झाल्याने सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे. त्यांच्या या निवडीबद्दल श्री सिद्धेश्वर परिवाराचे सर्वेसर्वा धर्मराज काडादी, सर्व संचालक यांनी विशेष अभिनंदन केले.